नमस्कार मित्रांनो, मी दुर्गादेवी उद्यानामध्ये आहे, दुर्गा टेकडी उद्यानामध्ये आहे. हे तुम्हाला वडाचं झाड दिसतंय. तुम्हाला माहिती आहे की वडाचं झाड हे चोवीस तास ऑक्सिजन देणारं झाड आहे. असं असून सुद्धा याच वडाच्या झाडाखाली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं दहा लाख रुपये खर्च करून एक ऑक्सिजन पार्क तयार केलेलं आहे मित्रांनो, किंवा ऑक्सिजनचं एक झोपडी तयार केली. तुम्हाला दाखवतो बघा, इथून बघा, इथून दाखवतो. आता तुम्हाला गेट पण दाखवतो. या दहा लाख रुपये जवळपास खर्च केल्याचं मला कळतंय. हा निसर्गाने दिलेला वटवृक्ष म्हणजे वड जो चोवीस तास ऑक्सिजन देतो तो राहिला बाजूला. आणि इथं यांनी हे बघा हे बनवलेले आहे. आता ह्यात ऑक्सिजन देणाऱ्या कोणत्या वस्तू तुम्हाला दिसताय? तो हे साधं गवत आहे, जे बाहेर असते तेच गवत आतमध्ये. आणि तुम्हाला हे जे दिसतंय ना, कुठेतरी नारळाची झाडं तोडलेली दिसतात बघा, म्हणजे परत एक झाड पण तोडलंय आणि त्याचंच हे सुशोभीकरण म्हणून केलेलं आहे मित्रांनो. जे चौथीच्या मुलांना सुद्धा माहिती आहे किंवा अशिक्षित नागरिकाला सुद्धा माहिती आहे की वडाचं झाड चोवीस तास ऑक्सिजन देतं, त्याच वडाच्या झाडाच्या खाली हे चोवीस तास ऑक्सिजन देणारं दहा लाख रुपयाचं काम आहे आणि हे गवताचं काम आहे. त्यासाठी परत दुसरी पण झाडं तोडलेली आहे मित्रांनो. हा नागरिकांच्या पैशाचा ड पैशावर डल्ला आणि त्याचवेळी निसर्गावर सुद्धा हल्ला आहे. आणि पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांनो, तुम्ही सनय व्हायला पाहिजे, जागरूक व्हायला पाहिजे, अशा प्रकारच्या उधळपट्टीला चाप बसवला पाहिजे. नाहीतर उद्या प्रॉपर्टी टॅक्समध्ये तुम्हाला वर्षाला पन्नास एक हजार रुपयाचं बिल येणारच आहे.